नमस्कार, चिपळूण क्रिकेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सौरभ भोजने.
तर पालीसाठी आपणास विनंती, आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे पाली.
तर आपण त्यांची आज छोटीशी मुलाखत घेणार आहोत.
आपणास विनंती, आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे आहे.
तर नमस्कार दादा, काय सांगाल, तुमच्या क्रिकेट करिअरची सुरुवात कशी झाली?
2006ला झाली. डे टुर्नामेंट खेळायचो मी पहिला. 2006ला झाली आणि नाईट टुर्नामेंट 2008 पासून खेळायला लागलो.
तुझ्या मते आतापर्यंतच्या क्रिकेट करिअर मधला तुझा आवडता क्षण कोणता आहे?
असे आवडते क्षण भरपूर आहेत, पण स्पेशली बोलायला गेलो तर 2014ला एक बॉल 4 धावांची गरज होती आणि मी त्यावेळेला सेमीफायनलला बाउंड्री मारली होती ओमकार नाईन संघासमोर. तो माझा आवडता क्षण.
फलंदाजी चांगली करतोस, तर त्यामागील रहस्य काय आहे?
त्यामागील रहस्य म्हणजे आमच्या संघामध्ये जे चांगले बॉलर आहेत, जुनेद मुल्ला आहे, अजून यंग बॉलर पण एक दोन चांगले आहेत, त्यांना सराव करून मी माझी बॅटिंग सुधारायचा प्रयत्न करतो.
करंटली उभरता सितारा कोण आहे चिपळूणमधील?
उभरता सितारा बघायला गेले तर आमच्या टीम मधील जुनेद मुल्ला आणि साहिल हवालदार.
तुला आवडणारी सगळ्यात चांगली टुर्नामेंट चिपळूणमधील?
सलामापूर.
तुला आवडणारा बेस्ट बॅट्समन पूर्ण करिअरमधील?
बेस्ट बेस्ट बॅट्समन पूर्ण करिअर मधील शाहिद बोरे, अमर बोंगळे.
आणि आतापर्यंतचा तुझ्या क्रिकेट करिअर मधील आवडणारा बेस्ट बॉलर?
बेस्ट बॉलर बघायला गेलं तर सुरुवातीला मी खेळायचो त्यावेळेला अब्दुल्ला खान मला जास्त टफ वाटायचा आणि मनीष पाकटे.
पर्यंत जेवढं तू क्रिकेट करिअर मध्ये खेळलाय त्यामध्ये बेस्ट कॅप्टन कोण होता तुझ्यासाठी?
बेस्ट कॅप्टन बघायला गेलं तर ज्यावेळेला मी सुरुवात केली होती त्यावेळेला नवाज भाटकर एक होता, प्रियेश पाध्ये एक होता आणि आत्ताचा आमचा फेवरेट म्हणजे बबलू पोटे.
ते नवीन पर्व चालू होणार आहे क्रिकेटचं, तर त्यासाठी तुझी तयारी कशी असेल?
नवीन पर्व म्हणजे आता काय प्रॅक्टिस आम्ही रेग्युलर करतोच आता आणि सीझन ज्यावेळेला चालू होणार असेल त्यावेळेला एक महिना आधी प्रॅक्टिस चालू.
शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी असा असेल की तुझ्या चाहत्यांसाठी, फॅन्ससाठी किंवा नवीन जे प्लेयर येत आहेत त्यांसाठी मेसेज काय असेल त्यांना?
नवीन प्लेअरसाठी एकच मेसेज असणार आहे की तुमचे दिवस ज्यावेळेला चांगले असतात, स्टार्टिंगचे वगैरे आपण चांगलं खेळतो, चांगला परफॉर्मन्स होतो, त्यावेळेला फक्त आपले पाय जमिनीवरती ठेवा, डोक्यामध्ये हवा जास्त ठेवू नका.
तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.